नवरीबाई, केळवण कसं वाटलं सांगा. स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आता करते मी स्वयंपाकाची सुरुवात. तर पूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मी काय काय स्वयंपाक बनवणार आहे, कुणासाठी बनवणार आहे, काय बनवणार आहे.
तर या ठिकाणी मी पनीर बनवते, कारण जेवणामध्ये पनीरची भाजी बनवायचं आहे आणि घरगुती पनीर तर ताजं ताजं.
तर ब्लॉगला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी 1 लिटरपेक्षा जास्त मी दूध घेतले पनीर बनवण्यासाठी. तर यामध्ये मी लिंबू आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकून मी पनीर बनवते. ते व्हिनेगर ते मी नाही वापरत, तर जे बनवते तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर मस्त असं आपलं गावरान पनीर तयार आहे. आता लावते मी डाळ भाताचं कुकर. तर वरण भात हे आपल्या जेवणाच्या ताटात कंपल्सरी असतं, त्याच्याशिवाय आपलं ताट पूर्ण होतच नाही. तर राधा आणि अंकिता दोघी पण मला इथं मदत करत आहेत. बाहेर डेकोरेशनची पण तयारी चालू आहे. तर कुकर लावूया आणि पुढचं आपण तयारीला सुरुवात करूया. तर घाई आहे खूप. या ठिकाणी आता पनीरच्या भाजीची तयारी करते. पनीर आपलं सेट होते, मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपलं कांदा, टोमॅटो, लसूण सगळं काय आहे ते तयार करून घेऊया. आणि नवरीबाईची चालली आहे डेकोरेशनची तयारी. तर आज समर्थचं मी अगोदर मी अंकिताचं केळवण करणार आहे आणि नंतर मी बोरनान करणार आहे संध्याकाळच्या वेळेला. आणि टोमॅटो इथं बघून घेते, कारण जास्त पिकलेले आहेत, खराब असू शकतात. थंडीचं वातावरण आहे, त्यामध्ये आळे.
इथं डेकोरेशन चालू आहे बोरणांचं. कुणासाठी चाललंय? ए पिल्लू, कुणाचं बोलणार नाही? आ, कुणाचं बोलणार नाही? आ हॅपी. अगं बाई, अगं बाई, हे बघा ग, हे बघा, डान्सच चालू आहे.
तर या ठिकाणी हे बघा असं, हे गाजर आहे, गाजर. त्या गाजरला नागडोळे आणि सम्राटचे खाली मी बोरनान लिहिते. तर माझी कशी वाटली?
जे लोक माझं कंटिन्यू ब्लॉग बघतात तर त्यांना हे गाजर लक्षात आलं असेल. तर जेव्हा गेल्या वर्षी ह्याच दिवसामध्ये समर्थ सिनियर KGला होता, तेव्हा त्याच्या शाळेमध्ये व्हेजिटेबलचं होतं, तेव्हा मी त्याला गाजर बनवून दिलेलं. तेच गाजर माझ्याकडे होता आणि क्राफ्ट पेपर मला भेटला नाही, दुकानं बंद असल्यामुळं. आणि ज्या दुकानात आम्ही कंपल्सरी जातो तिथं भेटला नाही. तर त्याच गाजराला मी एका साईडनं अंकिताचं केळवण बनवलं आणि दुसऱ्या साईडला सम्राटचं बोरन्हाण, असं इथं मी डेकोरेशन केलेलं आहे.
स्केच पेननं बॉर्डर करते.
तर सकाळच्या वेळेला मी केळवण केलं, त्यावेळेस हे अंकिताचे केळवण असं आम्ही इथं डबल स्ट्रीप लावून चिटकावून घेतलं आणि हे डेकोरेशन पूर्ण झालं, तिचं केळवण केलं. आणि संध्याकाळी आपल्याला बोरनान करायचं आहे, तर ते हळूच काढलं आणि परत आम्ही त्याला बदलून अंकिताचं केळवण पाठीमागं गेलं आणि सम्राटचं बोरनान समोर आलं. आणि या ठिकाणी मी छोटेसे पतंग आणलेले डेकोरेशनसाठी. तर जास्त काही विशेष नाही, घरगुती पद्धतीनं केलंय, तर आपल्याला जास्त मोठं काही करायचं नव्हतं, पण लेकरांची हौस पुन्हा पुन्हा होत नाही दोन्ही पण, अंकिता आणि सम्राट, त्यासाठी हे मी केलं. तेल गरम झाले, जिरे मोहरी टाकूया, लसूण खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, हिंगण कसुरी मेथी टाकली. चवीपुरतं मीठ टाकूया आणि छान असं एक उकळून काढून घेऊया आपल्या वरणाला. तर आता बनवते मी पनीरची भाजी. जिरे मोहरी टाकली. आता हे मी कांदा टोमॅटो आणि लसूण बारीक करून घेतले. कढीपत्ता कोथिंबीर पण टाकले यात, ती टाकून घेऊया. तर छान असं तेल सुटेपर्यंत आपण ग्रेव्ही तळून घेऊया. वर जरा. हां, एव्हरेस्टचा पनीर मसाला, हिंग, कसुरी मेथी, आपली दुधावरली साय, तिखट मीठ, हळद. तर मस्त असं पनीरची भाजी तयार झाली. खूप छान असा भाजीचा सुगंध येतोय पूर्ण घरभर, छान अशी झाली. तर चपाती, वरण भात, पनीरची भाजी झाली. आता राहिले शिरा, भजे पापड. राधबाई इथे करते तिळगुळाचे लाडू. रवा भाजला, त्यात टाकूया आपण आता तूप. तुपात छान मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. साखर, कलर, पाणी.
घेतलंय. तर हे आता सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवते. मीठ ओवा टाकला तर यात टाकूया कांदे. स्वयंपाक करत करत बाहेर पण डेकोरेशनचं लक्ष देत देत पूर्ण आता झालेलं आहे. आता राहिलेलं आहे फक्त आता जेवणाचं ताट आणि भजे पापड. तर हे बघा, या ठिकाणी मी गरम गरम भजे पापड काढते. उडदाचे पापड तिला आवडतात म्हणून. तर पूर्ण पुढे जेवणाचं ताट तुम्हाला मी दाखवणारच आहे की मी काय बनवलेलं आहे जेवणाचं ताट. राधा, दीदीला विचारलं पाहिजे. ए अंकिता, भजी करते मी, खूप घाई आहे. नवरी सकाळपासून जेवली नाही. तर पूर्ण स्वयंपाक होत आलाय माझा, फक्त शेवटचा आयटम आहे भजी. गरम गरम भजी करायची.
आता चालू आहे या ठिकाणी शेवटचा आयटम म्हणजे गरम गरम कांदा भजी. हिरवी मिरची टाकलेली आहे, अंकिताला खूप आवडतात म्हणून, आणि सगळेच खातील.
तर हे आहे आपलं जेवणाचं ताट, बघू शकताय. आणि हे आपली नवरीबाई किती लाजते बघा. आपल्या नवरीबाई.
गोड नवरीबाईवर बघा.
आणि अशा पद्धतीचं आहे आपलं डेकोरेशन. तर तिला आवडत्या दोन साड्या, तिला जे आवडतील त्या घेतलेल्या आहेत.
आवडलं केळवण?
सोबत थोडंसं मेकअपचं साहित्य आहे, रांगोळी. तर आयला नवरीबाई, केळवण कसं वाटलं सांगा?
छान, मस्त, एक नंबर केलं.
छान वाटलं ना?
होय, खरंच खूप छान.
जेवण आवडलं?
होय.
तुझ्या मनावर तुला जे का खायचं होतं तेच केलं विचारून.
मस्त.
तर असं आहे आमच्या नवरीबाईचं केळवण. तर मी कधीच कुणाला केळवण केलं नव्हतं लग्न झाल्यापासून, म्हणजे लग्नाच्या अगोदर हळद काढणं गडंगण सगळ्याला केलं, पण ह्या नवरीबाईला स्पेशल केळवण केले. कशी दिसते मग आमची नवरीबाई, केळवण, डेकोरेशन सांगा बरं का कमेंट करून. जेवढं म्हणजे समजतंय, जेवढं लक्षात येते तेवढं केलंय.
फोटो काढते की तुम्ही?
असं होतं आपलं केळवणचं डेकोरेशन. जेवण ते झालं आमचं, सगळं आवरले. बाय करा पोरींनो. तर केळवणचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला इथंच थांबवते. पुढचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान असणार आहे. बाय.